डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. इंजिनियर कुमारी दामिनी ताई ढगे यांच्यातर्फे स्वर्गीय प्रकाश पांचाळ यांच्या कुटुंबियास एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील मौजे नागेली येथील रहिवासी, रोज मजूरदारी करणारे स्वर्गीय प्रकाश सटवाजी पांचाळ यांचे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले होते. स्वर्गीय पांचाळ यांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे नागेली येथील गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना ही माहिती दिली असता सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भोकर विधानसभेतील युवा नेत्या व अखिल भारतीय किसान काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांनी नागेली येथील स्वर्गीय प्रकाश पांचाळ यांच्या घरी जाऊन सांत्वन भेट देत यांच्या कुटुंबियास एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. स्वर्गीय पांचाळ कुटुंबियास दामिनी ताई ढगे यांनी आर्थिक मदत दिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले नागेली येथील ज्येष्ठ नागरिक रामचंद्र पाटील शिंदे, माली पाटील, पोलीस पाटील नंदकिशोर गव्हाणे, गोपीराज पवार, बालाजी पाटील नागेलीकर, उपसरपंच पांडुरंग शिंदे, कचरू पाटील गव्हाणे, गोविंदराव माळकरी, दादाराव पुयड, गणपतराव शिंदे, अनंतराव गव्हाणे, माजी सरपंच अवधूत गिरी महाराज, व्हाईस चेअरमॅन काशीराम गव्हाणे, मुकुंदराव शिंदे, विश्वंभर पुयड, शंकर कुराडे, विठ्ठल तामसेकर, शंकर गव्हाणे, संभाजी गव्हाणे, शहाजी गव्हाणे, माधव पाटील ढगे, ज्ञानेश्वर नायगावकर यांच्यासह नागेली येथील ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज आमच्या येथे आमच्या नागेलीकर परिवारातील कैलासवासी प्रकाशराव सटवाजी पांचाळ यांचं प्रदीर्घ आजाराने दुःखद अ, निधन झाले. त्या प्रसंगी त्यांचा जो छोटा मुलगा आहे ओमकार प्रकाशराव पांचाळ व टोटल त्यांचा सहपरिवार, त्यांचे बंधू माधवराव पांचाळ, दासू पांचाळ, त्यांचा संपूर्ण सहपरिवाराच्या सात्वनपर भेटीप्रसंगी आज आमच्या येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा तथा भोकर विधानसभा मतदारसंघाच्या इच्छुक उमेदवार कुमारी इंजिनियर दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी आज आमच्या नागेलीकर परिवाराला सातवण प्रसंगी पांचाळ कुटुंबियांना भेट दिली. त्या भेटीप्रसंगी फुल ना फुलाची पाकळी त्यांच्याकडून आर्थिक मदत म्हणून त्यांनी आज रोख रक्कम एकावन्न हजार रुपये त्यांना मदत केलेली आहे. तरी संपूर्ण नागेलीकर कुटुंबांच्या वतीनं मी त्यांचा शतशः मनपूर्वक आभारी आहे.